बांधा वापरा हस्तांतरित करा बीओटी तत्वानुसार वापरण्यात आलेल्या रस्ते मार्गावर कायमस्वरूपी स्वरूपी टोल वसूल करता येत नाही असं स्पष्ट निर्देश सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच दिले शिरपूर व सोनगीर टोलच्या माध्यमातून मुंबई आग्रा महामार्गाच्या खर्चापेक्षा दुपटीहून जास्त रक्कम वसूल करूनही मुंबई आग्रा महामार्गावर टोल आकारून शिरपूर सोनगीर टोलची हद्द एकोणनव्वद किलोमीटर आहे यासाठी आठशे पस्तीस कोटी रुपये खर्च झालाय आजपर्यंत वसुली दोन हजार कोटी झाली आहे अशी माहितीच्या अधिकाराद्वारे माहिती मिळाली आहे मित्रांनो नुकताच सर्वोच्च न्यायालयाने नोएडा येथील एका टोलच्या मध्ये एक निर्देश दिलेला आहे तो निर्देश असा आहे की बांधा वापरा आणि हस्तांतरित करा डीबीओ टी वरती जेवढे काही टोल आहेत त्यांची जर का एकदा लागत रक्कम वसूल झाली नफा वसूल झाला तर तो टोल बंद झाला पाहिजे असा निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे पण तुम्ही विचार करता का की महाराष्ट्रामध्ये असे कित्येक टोल आहेत ज्यांची लागत रक्कम वसूल हो नाही नफा वसूल हो आपण अजूनही त्यांचे टोल भरतो म्हणजे आपण कुणा सरकारच्या किंवा टॅक्सच्या खिश्यात नव्हे तर एका खाजगी कंपनीच्या खिशात आपले पैसे वाया घालतो एक उदाहरण देतो मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरती शिरपूर आणि सोनगीरचा टोल याचं अंतर केवळ अठ्ठावीस किलोमीटर आहे या दोन टोलची हद्द ही नव्वद किलोमीटर आहे या नव्वद किलोमीटरची लागत रक्कम होती आठशे पस्तीस कोटी रुपये आणि आता या टोलने दोन हजार कोटी रुपये वसूल म्हणजे लागत रक्कम पेक्षा बाराशे कोटी रुपये जास्ती वसूल करूनही अजून हे टोल चालवले जात आहे यांचे अधिकारी बाहेरचे आहेत यांचे इंटरराईज करून यांची कंपनी आहे ती देखील बाहेरची आहे आणि स्वतःला खूप मोठे कायदे पंडित समजणारे आणि बाहुबली समजणारे हे बाहेरचे अधिकारी इथे येऊन भूमिपुत्रांना आणि स्थानिकांना त्यांची दहशत दाखवतात ही बातमी ऐकल्यानंतर कदाचित तेही जमिनीवरून खाली येतील असा आमचा अंदाज आहे तुम्ही विचार करा की लागत रक्कम नफा वसूल झाल्यानंतर टोल बंद झाला पाहिजे अशी सुप्रीम कोर्टाने नुकताच निर्देश दिलेला आहे त्याच धर्तीवरती हे दोन टोल आहेत ज्यांची लागत रक्कम वसूल होऊन डब्बल टिब्बल त्यांची वसुली झाली आहे तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार हा विषय लक्षात घेता किमान स्थानिकांना तरी यात सवलत देईल का स्थानिकांना तरी यातून कुठली देईल का हा प्रश्न इथल्या जनतेला पडलेला आहे आणि इथली या धुळे जिल्ह्याची आणि या शिरपूरची बोडीवाडी जनता आता तरी जागी होईल आणि या अनधिकृत टोल वसुली विरोधात संघर्ष करेल हीच अपेक्षा करतो धन्यवाद चॅनल सबस्क्राईब करा बेल ऐकून बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका